ह्याला पण काढायचं, त्याला पण काढायचं.
त्या पाटलांचं पोट भरलंय तसं आमचं खाली आहे अजून, आम्हाला पळावंच लागणार आहे.
काय अण्णा, कोणाचे पोट भर?
पाटील कशात खाल्लं, काय खाल्लं तुम्हाला सगळं सांगितलं.
बोला.
तुम्ही त्या संडासात किती खाल्लं, त्या गटरात किती खाल्लं.
काय बाई वैताग आलाय, विहिरीकडं पाणी आणायला जावं लागतंय. विहिरीत पडलं तर जगतंय का मरतंय.
काय करायचं भावासाठी आता?
बाजार नाही, काय करणार?
हा,
बाजार नाही त्याला.
बाजार नाही मग कुणी बाजार द्यायचा?
कोण द्यायचं? लय भाव वाढले, लय खर्च होतोय.
खर्च होते पण आता काय करायचं त्याला?
एक सही दे, एक सही घेऊन काय लागतील तर बँकेतून चार पैसे उचलले असते.
खरंय.
एखादा ट्रॅक्टर दारात जुना घेतला असता. देणार कोणतरी आहे म्हणा.
नाही नाही, सरकारच आहे, दुसरं कोण येतं नाही. मायबाप सरकारचं आमच्यावर लय लक्ष आहे. आता पुढलं सरकार कोणाचं येईल काय येईल आम्हाला माहीत नाही, पण आता सध्या तरी बरं चाललंय आमचं.
तुम्ही म्हणताय ते खरं आहे शामराव. श- शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे आमची.
नाही दिलं.
राव, सध्याची परिस्थिती बघतोय ना, खरं वाईट वाटतंय हो.
हम्म. खरं आहे.
काय झालंय माहितीये का, मुद्दा असा महत्वाचा आहे, सगळं पेट घेत चाललंय. कुणाला न्याय मिळतोय, कुणाला न्याय मिळत नाही. आता ह्याला एकच पर्याय, कुणीतरी लक्ष द्यायला पाहिजे.
कोणता? खरंय.
नाहीतर बाबा बरोबर आहे का नाही?